Audio Jungle.
आरग इथल्या जवानाचं रेल्वे प्रवासात हृदयविकारानं निधन. सांगलीचे सुपुत्र, मिरज तालुक्यातील आरग येथील लष्करी सेवेत असणारे हवालदार दिगंबर यशवंत बेडगे, वय त्रेचाळीस, यांचं रेल्वे प्रवासादरम्यान हार्ट अटॅकनं निधन झालं. शहीद जवान दिगंबर बेडगे यांचं पार्थिव रविवारी सोळा मार्च रोजी सकाळी दहा वाजता त्यांच्या आरग या गावी येणार आहे. शहीद जवान यांच्या पार्थिव शरीराची गावातून मिरवणुकीद्वारे शासकीय इतमामामध्ये श्रद्धांजली वाहण्यात येणार आहे. भारतीय आजी माजी सैनिक संघटना सांगली जिल्हा यांच्यातर्फे असं आवाहन करण्यात येते की सांगली जिल्ह्यातल्या सर्व आजी माजी सैनिक संघटना, तालुकाध्यक्ष, गावाध्यक्ष, सर्व संचालक, सभासद, सैनिक परिवार यांनी शहीद जवानाला मान सन्मान देण्यासाठी, श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी ड्रेस कोड, जॅकेट आणि मेडल, कॅप या गणवेशासह उपस्थित राहावं.